खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणं हे तमाम महाराष्ट्रातल्या नाही, देशवासियांच्यामध्ये आणि तमाम शिवभक्तांसाठी अतिशय दुर्दैवी घटना आहे, दुःखद आहे आणि वेदनादायी आहे. या बाबतीमध्ये मी स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांची माफी, दिलगिरी व्यक्त केली आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एक युगपुरुष आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून आपण त्यांना पूजतो, परंतु झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. परंतु त्याचं राजकारण करणं हे त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे. हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात. पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की कर्नाटकमध्ये मागच्याच वर्षी जे एक दुर्घटना झाली काँग्रेस सरकारमध्ये, ही दुर्घटना देखील आपण त्यांनी काँग्रेस सरकारने खरं म्हणजे आज जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करतात. हे आपल्याच बातमी, आपल्याकडेच बातमी होती.
या संदर्भात आपण ही मोठी बातमी बघतोय. अनधिकृत जागेवर पुतळा बसवल्याचं सांगत हा पुतळा हटवण्यात आला. बागलकोट शहरात शिवरायांचा पुतळा हटवल्यावरून आता परिस्थिती तणावपूर्ण आहे.
ही बातमी देखील तुमच्याच याची आहे. आणि म्हणून आज मी सांगतो, पुतळा काढताना दोन दोन जेसीबीचा वापर केलेला आहे.
पुतळा काढताना स्थानिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झाली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी कुणाच्या सांगण्यावरून हा पुतळा हटवला असा सवाल स्थानिकांनी विचारला.
दोन जेसीबीचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी या ठिकाणी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने केला आहे.
दरम्यान पुतळा पुन्हा बसवावा अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीने देखील केली आहे.
हे किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे. खरं म्हणजे यांना जोडे मारले पाहिजेत. आणि मी सांगू इच्छितो, या अशा प्रकारचं कृत्य करणारे लोक यांना या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि जे जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे मारेल.